हदगाव हिमायतनगर मतदारसंघात वादळी वाऱ्यासह शेतमालाचे नुकसान, आमदार बाबुराव कदम कवहळीकर यांची तातडीनं पंचनामा करण्याची उपमुख्यमंत्री शिंदे यांच्याकडे मागणी. नांदेड जिल्ह्यातील हदगाव हिमायतनगर मतदारसंघात दिनांक नऊ जून रोजी वादळी वाऱ्यासह केळी, पपई, ऊस यासह इतर बागायती शेतीचं नुकसान झालं असून याबाबत तातडीनं पंचनामे करून शेतकऱ्यांना तात्काळ नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी आमदार बाबुराव कदम कवहळीकर यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली आहे. हदगाव हिमायतनगर मतदारसंघात वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसानं थैमान घातले, त्यामुळे काढणीस तयार असलेले केळी, पपई पिकांचं प्रचंड नुकसान झालंय. अनेक केळी बागा जमीनदोस्त झाल्या, त्यामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड आर्थिक नुकसान झाले. यामुळे शासन स्तरावर नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीनं आर्थिक मदत द्यावी अशी मागणी उपमुख्यमंत्री शिंदे यांच्याकडे आमदार बाबुराव कदम कवहळीकर यांनी दिनांक दहा रोजी केली आहे. यावरून जिल्हाधिकारी नांदेड यांना तातडीनं पंचनामे करण्याचे आदेशित केलंय.